Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. यावर्षी दीप अमावस्या कधी आहे आपण ते पाहणार आहोत. दीप अमावस्याचा तिथी यंदा दीप अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल. ही अमावस्या तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑगस्टला दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. दीपपूजा महत्त्व. आषाढ अमावस्याला दिव्याची खास आरास केली जाते, तसेच त्याचे पूजनही केले जाते. या दिवशी दीप पूजनाला अधिक महत्त्व आहे. दिवा हा मांगल्याचा, समृद्धीचा आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो. दिव्याची पूजा कशी कराल? दीप अमावस्याला पहाटे लवकर उठून स्नान करावे, तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावेत. देवासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याचभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत. या दिव्यावर हळदी, कुंकू आणि फुले अर्पण करून पूजा करावी. दिवे प्रज्वलित करून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा जप करावा. तसेच दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर होऊन आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. दीप अमावस्या कधी आहे? आषाढ अमावस्याला दीप अमावस्या किंवा दर्श अमावस्या म्हणून ओळखले जाते. यंदा ही अमावस्या चार ऑगस्टला असणार आहे. दीप अमावस्याला काय केले जाते? दीप अमावस्याला दिव्याची पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या अमावस्याला दीपपूजा करून आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी प्रार्थना केली जाते. दीप अमावस्याला काय करायला हवे? या अमावस्याला तेलाचा दिवा लावल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. तसेच दानधर्म केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.